द्राक्षबागेमध्ये खूप मेहनत घेऊन सुद्धा अनेकदा हातातोंडाशी आलेलं पीक जातं आणि यामागचं एक मोठं कारण म्हणजे घड जिरणे. ही नेमकी समस्या आहे तरी काय, ती का होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावर आपण काय ठोस उपाय करू शकतो? चला, याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या माहिती सत्रामध्ये शोधूया. तर थेट मुद्द्यालाच हात घालूया. हा जो द्राक्षाचा घड आहे तो ऐनवेळी का जिरतो? याच्यामागे नक्की काय विज्ञान आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं खोलात शिरावं लागेल.
आता उपायांबद्दल बोलण्याआधी घड जिरणे ही संकल्पना नेमकी काय आहे हे स्पष्ट करून घेऊया.
तर बघा, घड जिरणे, ज्याला काही वेळा फिलेज असंही म्हटलं जातं, ही अशी एक अवस्था आहे जिथे द्राक्षाचा घड व्यवस्थित वाढतच नाही. तो वाढण्याऐवजी एका छोट्याशा गोळीसारखा बनून जातो आणि हा गोळी घड आपल्यासाठी म्हणजे उत्पादनाच्या दृष्टीनं पूर्णपणे वाया गेलेला असतो. मग आता प्रश्न येतो की ही परिस्थिती निर्माणच का होते? या समस्येच्या मुळाशी नक्की काय आहे? चला, नैसर्गिक कारणं कोणती आहेत ते पाहूया. ही समस्या सहसा वेलीच्या पोंगा अवस्थेत जास्त दिसून येते. ही खरं तर वाढीची खूप नाजूक वेळ असते आणि बरोबर ह्याच काळात जर वातावरण ढगाळ झालं, सारखा पाऊस पडायला लागला, हवेत दमटपणा वाढला किंवा वेलीच्या बुंध्याशी पाणी साचून राहिलं, तर तिथूनच घड जिरण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होते. आता बाहेरच्या वातावरणाचा परिणाम तर आपण पाहिला, पण त्यामुळे वेलीच्या आत नक्की काय घडतं, तिथं कोणते रासायनिक बदल होतात, हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे, कारण खरा खेळ तर आतच सुरू होतो. होतं काय की मुळांच्या जवळ जेव्हा जास्त पाणी साचतं तेव्हा वेल जमिनीतून आवश्यकतेपेक्षा खूप जास्त नायट्रेट नायट्रोजन शोषून घ्यायला लागते आणि समस्येचा पहिला टप्पा इथूनच सुरू होतो.
आता बघा, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. या अतिरिक्त नायट्रोजनमुळे वेलीच्या आतल्या दोन मुख्य संप्रेरकांचं म्हणजे हार्मोन्सचं संतुलन पूर्णपणे बिघडतं. एकीकडे जिब्रेलिन्स, जे वेलीची अनावश्यक वाढ करतात, त्यांचं प्रमाण प्रचंड वाढतं, तर दुसरीकडे सायटोकायनिन, जे खरं तर घड तयार करण्यासाठी आवश्यक असतात, त्यांचं प्रमाण एकदम कमी होऊन जातं.
आणि या असंतुलनाचा थेट परिणाम काय होतो? वेलीची सगळी ताकद, सगळी ऊर्जा घड बनवण्याऐवजी फक्त फांद्या आणि पानं वाढवण्यातच वाया जाते. आणि बिचारा तो घड, जो खरं तर छान फुलायला हवा होता, तो एका निरुपयोगी गोळी घडात बदलून जातो. बरं, आता कारणं तर आपल्या लक्षात आली आणि चांगली गोष्ट ही आहे की कारणं समजली की त्यावर योग्य उपाय करणं सोपं जातं. चला तर मग आता काय करायचं यावर बोलूया. या समस्येला तोंड देण्यासाठी एक तीन टप्प्यांची योजना खूप प्रभावी ठरते. पहिला टप्पा आहे वेलीची अवास्तव वाढ नियंत्रणात आणणे. दुसरा म्हणजे दिलेली अन्नद्रव्य वेल नीट शोषून घेईल याची खात्री करणे आणि तिसरा, जेव्हा मुळं काम करत नसतील तेव्हा पानांमार्फत थेट पोषण देणे.
तर सगळ्यात पहिलं काम आहे वेलीचा तो अवास्तव जोम कमी करणं आणि त्यासाठी पालाशयुक्त खताचा वापर करणं खूप महत्त्वाचं ठरतं. पालाश वेलीच्या अनावश्यक शारीरिक वाढीवर नियंत्रण मिळवायला मदत करतं. यानंतर पुढचा टप्पा म्हणजे अन्नद्रव्यांचा योग्य वापर. त्यासाठी फुलविक ॲसिड फवारणीतील पोषणद्रव्य शोषायला मदत करतं आणि त्याचसोबत मॉलिब्डिनम नावाचं सूक्ष्म अन्नद्रव्य हे नायट्रोजन पचवण्यासाठी लागणाऱ्या एका महत्त्वाच्या एन्झाईमसाठी अत्यंत गरजेचं असतं. आता विचार करा, जास्त पाण्यामुळे जर वेलीची पांढरी मुळं कामच करत नसतील तर ती जमिनीतून अन्न कसं घेणार? नाही घेऊ शकत. अशा परिस्थितीत पानांवर थेट फवारणी करून पोषण देणं हाच एक प्रभावी मार्ग आपल्याकडे उरतो. मग प्रश्न येतो की फवारणी करायची तरी कशाची? तर यासाठी एक विशिष्ट शिफारस आहे, ती म्हणजे न्यूट्रीकॉम्प्लेक्स गोल्ड झिरो नऊ चार सहा या विद्राव्य खताची. आणि हो, याचं प्रमाणही अगदी अचूक असायला हवं. एका लिटर पाण्यामध्ये फक्त अडीच ग्रॅम. हे लक्षात ठेवा, कारण योग्य प्रमाणच योग्य परिणाम देऊ शकतं. आता हेच खत का? कारण यामध्ये पालाश आणि स्फुरद यांचे एक उत्तम मिश्रण आहे. पालाश वेलीची वाढ नियंत्रणात ठेवतं आणि स्फुरद घड लवकर आणि जोमदारपणे बाहेर पडायला मदत करतो. यामुळे घड जिरण्याचा धोका खूप कमी होतो. तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. यशस्वी द्राक्ष शेती म्हणजे दुसरं तिसरं काही नसून वेलीचा नैसर्गिक जोम आणि आपण पुरवलेली अन्नद्रव्य यांच्यातला एक अचूक समतोल आहे. आणि ज्याला हा समतोल साधता आला त्याला भरघोस उत्पादनाची हमी मिळालीच म्हणून समजा.